मंडळी, आज बनवलाय ताज्या सुरमईचा झक्कास आणि चमचमीत असा रस्सा. अगदी कमी वेळेत तयार होतो. इथे मी मोठी ताजी सुरमई आणली होती मार्केटमधून. त्याचे असे पीस करून घेतले, डोक्याचे 2 पार्ट केलेत आणि बाकी तुकड्या, आणि बाकीच्या मोठ्या तुकड्या होत्या त्यांची मी फ्राय केली. त्याचा video लवकरच तुम्हाला पाहावयास मिळेल. आता 3 चमचा टाकला आगरी मसाला आणि 2 चमचा बारीक मीठ. आता ही मच्छी टोपाखाली आपण झाकून ठेवू एक 5 मिनिट. त्याच्यानंतर वाटण बनवून घेऊया. आता इथे कोथिंबीरचे देठ असे बारीक कट करून घेतले. त्याच्यानंतर एक छोटी मिरची आणि 2 लसणाच्या पाकळ्या, थोडंसं आलं आणि एक पाव वाटी खोबऱ्याचा तुकडा भाजून घेतला होता, तो कट करून त्याचं वाटण बनवून घेतलं. आणि त्याच्यानंतर आता टोप गरम करून टोपामध्ये एक 2 चमचा तेल टाकले. तेल जास्त नाही टाकायचं कारण सुरमई थोडी तेलकटच असते. थोडंसं हिंग टाकलं आणि लसणाच्या पाकळ्या, 7-8 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्या होत्या. एकदम पेस्ट नका करू कारण की अशा ठेचल्यावर चव भारी लागते कालवणामध्ये. त्याच्यानंतर थोडीशी हळद टाकली आणि लसूण पूर्ण गोल्डन ब्राऊन होतपर्यंत फ्राय करून घेतला. आणि त्याच्यानंतर वाटण बनवलं होतं आपण ते टाकून घेतलं आणि वाटणही चांगलं तेल सुटेपर्यंत फ्राय करून घेतलं, म्हणजे त्याची टेस्ट कालवणामध्ये एकदम झक्कास उतरते. आता हे पीस सुरमईचे असे टाकून घेतले टोपात. त्याच्यानंतर लगेचच झाकण ठेवून आपण थोडंसं पाणी टाकून घेऊ आणि ते पाणी लगेचच टोपामध्ये ओतायचे आहे, कारण हीच एक बेस्ट ट्रिक आहे. त्याच्यामुळे कालवणाचा रस्सा एकदम झक्कास लागतो. आता थोडंसं ढवळून घ्यायचं आहे म्हणजे मसाले व्यवस्थित मिक्स होणार. आणि त्याच्यानंतर परत झाकण ठेवून वाफेला तुम्हाला जेवढा रस्सा पाहिजे तेवढं पाणी ठेवायचं आहे. इथे रस्सा एकदम पातळ बनवायचा नाही, मीडियम कन्सिस्टन्सीचा रस्सा एकदम भारी लागतो. आता मी परत इथे थोडंसं पाणी टाकून घेतलं आहे आणि ढवळून रस्सा किती थिक झाला आहे ते पाहिलं आहे. इथे मी आम्हा 4 माणसांसाठी रस्सा बनवते, त्याच्यामुळे अजून 2 पळी पाणी मी इथे ॲड करणार आहे. वाफेवरचं 2 पळी पाणी इथे ॲड केलं आहे. पण रस्सा बघू शकाल तर एकदम पातळही नाही आणि एकदम जाडही नाही, मीडियम कन्सिस्टन्सीचा असा रस्सा, ठीक असा रस्सा आहे. त्याच्यामुळे एकदम भन्नाट लागला होता मंडळी. आणि आता झाकण ठेवून एक उकळी येतपर्यंत आपण वाफून घेऊ. आता छान अशी उकळी सुटायला लागली तेव्हाच ॲड करायचं आहे चिंचेचा कोळ. 2 पळी चिंचेचा कोळ इथे मी ॲड केला. चिंच मी अशी पाण्यामध्ये फुगत ठेवली होती आणि त्याचा जो कोळ आहे तो काढून घेतला. तुमच्याकडे चिंच अवेलेबल नसेल तर कोकमचा आगळसुद्धा तुम्ही इथे वापरू शकता, तोही एकदम भारी लागतो. आता रस्सा मी टेस्ट करून बघितला तर थोडंसं मीठ हवं होतं म्हणून एक अर्धा चमचा, छोटा चमचा मीठ टाकलं आहे आणि परत आता 2 मिनटं शिजून घेतले. रस्सा ऑलमोस्ट रेडी झाला आहे मंडळी. आता गरम मसालाही 1 चमचा टाकून घेतला होता आणि कोथिंबीरनी गार्निश केलं, इथे सर्वसुद्धा केलं. एकदम भारी आणि कमी वेळेत बनणारा चटपटीत असा सुरमईचा रस्सा बनून तयार आहे मंडळी. पुन्हा भेटूया लवकरच अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय मंडळी.